चाळीस वर्षापूर्वी लग्न सहज व्हायची आणि घटस्फोट मिळवणं अवघड होतं. आता लग्न जमवणं अवघड झालं आहे आणि घटस्फोट मिळवणं सोपं बनलं आहे. चाळीस वर्षापूर्वी लोकांना कष्ट करण्यासाठी ताकद मिळावी म्हणून भरपूर खावं लागायचं. आता कोलेस्ट्रॉल आणि कॅलरीजच्या भीतीनं लोक खायला घाबरतात. चाळीस वर्षापूर्वी खेडेगावातील लोक नोकरीच्या शोधात शहरात यायचे. आता शहरातील लोक ताणतणावातून मुक्ती आणि शांततेच्या शोधात खेडेगावात जातात. चाळीस वर्षापूर्वी खात्यापित्या घरातील दिसण्यासाठी धडधाकट दिसावं यासाठी प्रयत्न करायचे. आत्ता लोक तंदुरुस्त दिसण्यासाठी डाएट करतात. चाळीस वर्षापूर्वी एक व्यक्ती सगळ्या कुटुंबाचं चरितार्थ चालवत असे. आता कुटुंबातील एका मुलासाठी सगळे नोकरी व्यवसाय करीत असतात. चाळीस वर्षापूर्वी संवाद साधण्यासाठी साधन नव्हतं. आता संवादासाठी माणसं नाहीत. प्रगती म्हणावी का अधोगती ह्या गोष्टींना?